हातेड पेट्रोल पंपाजवळ दरोडा टाकण्याच्या प्रयत्नातील चौघांना केले जेरबंद. तीन लाख तेवीस हजारांचा मुद्देमाल जप्त. चोपडा दिनांक अठ्ठावीस तालुक्यातील हातेड गलंगी रस्त्यावरील युग पेट्रोल पंपाजवळ मध्यरात्रीच्या सुमारास चार जण दरोडा टाकण्याच्या इराद्याने असताना ग्रामीण पोलिसांनी चोख कामगिरी बजावत चौघांना अटक केली असून तीन लाख तेवीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. याबाबत पोलीस सूत्रांकडून प्राप्त माहिती अशी की दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास हातेड बुद्रुक गावाच्या हद्दीत युग पेट्रोल पंपाजवळ चार जण संशयित हालचाल करीत असल्याच्या गुप्त माहिती चोपडा ग्रामीण पोलिसांना मिळाल्यावर पोलिसांनी सापळा रचून सोनू चक्कर चव्हाण वय पंचवीस वर्ष, यशवंत निराधार पवार वय बेचाळीस वर्ष, धर्मा चिमन भोसले वय चाळीस वर्ष, भरत निराधार पवार वय अडतीस वर्ष, सर्व राहणार जामदे, तालुका साक्री, जिल्हा धुळे यांना ताब्यात घेतले असता यांच्याकडून दरोडा टाकण्याचे साहित्य, मिरची पूड, एकोणऐंशी धातूच्या पट्ट्या, काळ्या रंगाची बॅग, मोटरसायकली व मोबाईल असा तीन लाख तेवीस हजारांचा मुद्देमाल म्हणून हस्तगत करण्यात आलाय. हे चौघे मोठा दरोडा टाकण्याच्या इराद्यात असल्याने पोलिसांनी वेळीच दखल घेतल्याने पुढील मोठा अनर्थ टळलाय. या घटनेतील आरोपींकडून दोनशे पंचेचाळीस ग्रॅम, दोनशे पन्नास ग्रॅम लाल मिरची पावडर, एकोणावीस पिवळ्या धातूच्या पट्ट्या, काळ्या रंगाची बॅग, रिअलमी कंपनीचा चौदा प्रो मोबाईल, विवो कंपनीचा दोनशे नव्वद आकाशी रंगाचा मोबाईल, ओप्पो कंपनीचा ए थ्री एक्स चॉकलेटी रंगाचा मोबाईल, मोटोरोला ई डी जी पन्नास हिरव्या रंगाचा मोबाईल, के टी एम कंपनीची लाल रंगाची मोटरसायकल क्रमांक एम एच अठरा सी डी अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर, होंडा कंपनीची युनिकॉर्न मोटरसायकल क्रमांक एम एच अठरा बी यू चौसष्ट असा मुद्देमाल मिळून आलाय. या प्रकरणी चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्यात C C T N S गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणसत्तर दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे दहा चार प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. घटनास्थळी पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप, पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांनी भेट दिली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन नीतनवरे हे करीत आहेत. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जळगाव.